नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील कापड मार्केट परिसरात बेकायदेशीररित्या गुटखा विक्री केल्याप्रकरणी सलीम समा सरदार खलीफ, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार विकासनगर याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्रीवर शासनाने घातलेल्या बंदीचे उल्लंघन करून बेकायदेशीररित्या तंबाखूजन्य पदार्थ व सुगंधित पान मसाला विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यास पोलिसांनी सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने गावभाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी आदित्य डुंगणे यांना शहापूर रोडवर असलेल्या एम एच एक्कावन्न या पानपट्टीत बेकायदेशीररित्या गुटखा विक्री चालत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या माहितीची खातरजमा करून त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला. यावेळी संशयित आरोपी सलीम सरदार खलिफा, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार विकासनगर, इचलकरंजी हा स्वतःच्या फायद्यासाठी राज्यात गुटखा विक्रीस बंदी असताना देखील प्रतिबंधित पदार्थ विक्रीस ठेवत असल्याचे आढळून आले. त्यानुसार त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण साडेचार हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर या प्रकरणी सलीम यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम तसेच अन्न व सुरक्षा मानके कायदा कलम अंतर्गत गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने या करीत आहेत.